बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
आणि आघाडी केलेली आहे. आघाडी केल्यामुळे त्याच्यात त्या अडचणी काही नाहीत.
बर.
आघाड्या करून गेलेलं आहे. भाजपबरोबर भारतीय जनता पार्टी, shetkari_kamgar_paksh आणि दीपक आबा साळुंखे पाटील अशा स्वरूपाची आघाडी झालेली आहे.
हां, बर. हां, अच्छा, हां,
तो काय त्याच्यामध्ये एकमेकात विलीन कोण झाले नाही किंवा मै मैत्री नाही, आघाडी केली शहराच्या विकासासाठी.
ईव्हीएमच्या नाजायज अवलादीतून या ठिकाणी निवडून येऊन भाजपसारखा या ठिकाणी जो पक्ष आहे की जो आज खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या प्रादेशिक पक्षावरती अन्याय अत्याचार करून हे सगळे पक्ष आज मोडीत काढून या ठिकाणी हुकुमशाह करताना दिसत आहे.
पक्ष कशासाठी असतात, बाजू का धरायची, बाजू पक्ष विचार का धरायचा की आपलं भलं व्हावं, आपल्याला सुरक्षितता वाटावी, आपलं निर्भय व्हावं, आपलं एखादं काम व्हावं.
बर बर. हां. मंडळी नमस्कार. सांगोला नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीच्या निमित्तानं विविध जे समाज घटक आहेत तर त्या समाज घटकाला या निवडणुकीच्या अनुषंगानं वाटतंय काय नेमकं, वेगवेगळे समाज घटक कोणत्या विचारधारेसोबत आहेत, निवडणुकीमध्ये ती नेमकी कोणती भूमिका घेणार आहे, या सर्व वातावरणाचा लेखाजोखा घेण्यासाठी आपण सध्या आलो आहोत सांगोला शहरातल्या भीमनगरच्या परिसरामध्ये. मंडळी, भीमनगरचा हा जो परिसर आहे दोन प्रभाग विभागलेले आहेत आणि या प्रभागाच्या एकूण राजकारणाच्या अनुषंगानं तसेच शहराच्या इतर भागातही आंबेडकरी समाज, बहुजन समाज विखुरलेला आहे. तर या आंबेडकरी समाजाची, बहुजन समाजाची नेमकी भूमिका काय, या समाजाचं नेतृत्व करणारी काय मंडळी आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याशी आज आपण चर्चा करूया. ते नेमकं या निवडणुकीकडे पाहतायत कसं आणि कुणाच्या सोबतीनं ते या निवडणुकीमध्ये उतरले त्याचा आपण आढावा घेऊया. नमस्ते साहेब, तुमचं तुमचं नाव काय?
नमस्कार, बाळासाहेब बनसोडे.
बरं, आता निवडणूक सुरू आहे नगर परिषदेची, तर साधारणपणे आपला आंबेडकरी समाज जो आहे सांगोल्यातला, तर त्यानं भूमिका नेमकी काय घेतलेली आहे, म्हणजे बहुसंख्य लोक नेमकं कुठल्या विचारधारेच्या दृष्टीने पुढे जात आहेत?
नाही, सांगोला नगर परिषद सार्वत्रिक निगड निवडणूक चालू आहे आणि या निवडणुकीमध्ये पूर्वीसारखी पारंपरिक परिस्थिती आता राहिलेली नाही.
बरं, हां,
इथं पूर्वी काँग्रेस पक्ष, shetkari_kamgar_paksh प्रभावीपणे काम करत होते आणि शेतकरी विशेष मदत करून माननीय आमदार गणपतराव देशमुखाच्या नेतृत्वानं किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व समाजाला एकत्र घेऊन कामाची दिशा ठरवली जात होती.
बरं, बरं, हां,
पण अलीकडच्या काळात देशात आणि राज्यामध्ये राजकीय एवढ्या मोठ्या गती बदल झालेले आहेत, त्यामध्ये दलित चळवळ असो किंवा इतर सर्व घटक असो, आंबेडकर चळवळ असो, वरून ते खालीपर्यंत कोणतेही नेतृत्व दिशाहीन झालेलं आहे, कुठेही काम करत नाही.
हम्म, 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 अच्छा, हां हां, बरं.
त्यामुळे स्थानिक नेतृत्वाला हाताशी धरून काम करावं लागतं.
साधारण तुमची भूमिका काय या निवडणुकीत, इथल्या पुरतं बोलायचं?
या या सांगोल्यापुरती जर भूमिका आम्ही बघ बघ ब बजावायची म्हटलं तर आम्ही सांग शेतकरी कामगार पक्षामध्ये आम्ही हिर हिरिरीने क्रियाशील म्हणून काम करतोय.
हम्म. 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 पण शेकाप हा भाजपसोबत गेलेला आहे, तुम्ही आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते नेते आहात, तर याचा कसा ताळमेळ लावणार आहे?
नाही, गेले अनेक वर्षे ह्या आघाड्याच आघाड, कारण इथं सांगोला शहर हे मोठ्या प्रमाणात आता वाढले गेलेलं आहे.
बर बर बर
लोकांच्या नुसत्या पिण्याच्या पाण्याचा आरोग्याच्या सुविधा नाहीत, तरी इथं मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आहेत, दारिद्र्यात असणारे काही समाज घटक आहेत, गाडीवाले आहेत, मरेवाले आहेत, सोनजारे आहेत, इतर जे भटके मुक्त आहेत आणि दलित समाज जो आहे हा भीमनगरमध्ये जरी असला तो तो गावठाण एरियात राहतोय आणि तो विकास प्रक्रियेमध्ये यायचा असेल तर सत्तेच्या आसपास असेल तर व जे ज्या जमीन आहे त्या गावठाण आहेत, त्याच्या वर बांधलेलं घर आहे ते त्या माणसाचं आहे, दलितांचं आहे.
बर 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 हां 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 हम्म. बरोबर आहे. हां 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 हां
ते जर त्याच्या मालकी हक्काने मिळायचं असेल तर त्याला आता इंदिरा आवास आहे, योजना आहेत किंवा पंतप्रधान योजना आहे किंवा रमाई घरकुल योजना आहे.
हां हं. हं, हं. तुम्ही तुम्ही प्रचार हां
मग अशा स्वरूप या संबंधाने विचार करून आपण या आघाडीमध्ये सगळं प्रचार.
हां पण तुम्ही लोकांना ज्यावेळी भेटायला जाता त्यावेळी लोक असं काय विचारतात का तुम्ही भाजप वगैरे सोबत आहे, तुम्ही कसं काय ह्या गोष्टी करत आहात वगैरे, असं काय होतो का काही विषय?
खरं म्हण खरं सांगायचं म्हणलं तर आता देशात आणि राज्यामध्ये जी परिस्थिती आणि माहोल बदलले, लोकांचा कल जे वे विकासरत्न किंवा विकासामध्ये मोठमोठ्या पदावर काम करणारी कारखानदार वगैरे हे सगळे भाजपमध्ये गेल्यामुळं सर्वसामान्य मा लोकांची मानसिकता भाजप माइंडची झाले गेलेले आहे.
हां, विकासाच्या दृष्टीनं. हां, अच्छा, हां हां, अच्छा, बर बर
त्यामुळं आतापर्यंत आम्हाला तसा काय म्हणजे अनुभव कटू आलेला नाही.
हे किशोर बाबुराव बनसोडे, हा सांगोला भीमनगरमध्ये राहतो.
बरं, तुम्ही राहायला इथेच आहे. बरं, आता काय भूमिका काय घेतली तुम्ही?
आम्ही सांगोला शहर विकास आघाडीबरोबर काम करण्याची भूमिका घेतलेली आहे.
बरं, पण शहर विकास आघाडीत सगळे पक्ष आहेत, त्याच्यात भारतीय जनता पक्ष आहे आणि लोकांचं म्हणणं असं येतं आहे की भाजप हा संविधान विरोधी पक्ष आहे, जातीवादी पक्ष आहे वगैरे वगैरे, ह्या टीका सगळ्या होत राहतात, राजकारणाचा तो भाग असू शकतो.
हो,
तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काही अडचणी येतात का? कारण वरच्या लेवलला युती झाली म्हणजे तालुक्याच्या लेवलला, पण इथं आपल्या गल्लीमध्ये काही अडचणी येतात?
नाही, काही दिवसापूर्वी संविधान बदला बदलतात म्हणून लोक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मागासवर्गीय समाज मोठ्या प्रमाणात काँग्रेसबरोबर गेला.
हां, बर,
परंतु ज्यावेळेस लोकांना कळालं की संविधान हे बदलू शकत नाहीत आणि हे आठवले साहेबांनी सांगितलं किंवा मायावतींनी देखील सांगितलं हे संविधान बदलणे एवढं सोपं नाही.
हां हां, बर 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 बर
त्यानंतर विधानसभेला बहुसंख्यानं भाजप, शिव शिवसेना, राष्ट्रवादी.
बर बरं, आता इथं इथं आपल्या भीमनगरपुरतं बोलायचं झालं म्हणजे प्रभाग दोन प्रभाग याच्यामध्ये समाविष्ट आहेत, तर इथलं वातावरण कसं आहे, म्हणजे प्रतिसाद मिळतोय का आंबेडकरी समाजाचा?
प्रसि प्रतिसाद मिळायला लागलेला आहे.
बर बर अच्छा, म्हणजे समजूत काढताय किंवा पटवून सांगताय तुम्ही?
लोकांचे जे काय अज्ञान आहे ते दूर व्हायला लागलेलं आहे. समजूत पटवून सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतो, कारण विकासाच्या पक्ष कशासाठी असतात, बाजू का धरायची, बाजू पक्ष विचार का धरायचा की आपलं भलं व्हावं, आपल्याला सुरक्षितता वाटावी, आपलं निर्भय व्हावं, आपलं एखादं काम व्हावं, आपल्या कष्टाचं आपला खावं, आपल्यावर कोणी अन्याय करू नये, ह्यासाठी बाजू धरायची.
अच्छा, बर हां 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 बर हां बर हां बर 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 हम्म.
मग shetkari kamgar paksh प्रामुख्यानं आहे, त्यांना जोडीला दीपकआबा साळुंखे पाटील हे सांगोलमध्ये जवळजवळ
बर हम्म. पण आता विचार विचारधारेचा जर विचार केला तर लोकांचं एक सार्वत्रिक मत असं असतं की या समाजाला, आंबेडकरी समाजाला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा खूप मोठा वारसा आहे आणि मग असं असताना आपण विरोधातली विचारधारा असणाऱ्या पक्षासोबत कसं काय जाऊ शकतो असं विचारत नाहीत का कोणी?
नाही विरो विरो विचारतात, पण विरोधकातल्या पक्षांना जर समाजकारण करायचं असेल, राजकारण करायचं असेल, त्यांनी जर त्यांची भूमिका बदलली तर आम्ही देखील भूमिका बदलून विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या पाठीशी आम्ही आहे.
बर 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 हां बर पण आता मला सांगा सर, इथं आता आंबेडकरी विचारधारेवर आधारित ज्या पक्षांची निर्मिती झाली त्याच्यामध्ये बहुजन समाज पक्ष असेल, बाकीचे अनेक पक्ष आहेत की जे आंबेडकरी विचारधारा हे करून पक्ष तयार झालेत, त्यांचे उमेदवार आहे, मग त्यांच्या पाठीशी तुम्ही का नाही?
आता फक्त गल्लीपुरता पक्ष राहून चालणार नाही, हा प्रभाग मोठे आहेत आणि या प्रभागामध्ये यश तर आलं पाहिजे.
अच्छा, हां
आपण जी बाजू घेतो त्यामध्ये यश आलं तर आपल्या आपल्या विकासाला गती मिळेल किंवा आपल्या प्रश्नाला चाल वाचा फुटेल आणि आपली कामं होतील.
बर हां बर बर बर
गल्लीपुरता पक्ष ठेवून चालणार नाही. आज एवढे मोठे राष्ट्रीय लेवलचे पक्ष हे आघाडीत विलीन झालेले आहेत, म्हणजे पक्षाचं अस्तित्व बाजूला ठेवून विकासासाठी एकत्र आले आहेत.
हां बर
आपण बी त्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये यावे अशी आमची भूमिका आहे.
अच्छा, बर तुमचं नाव सांगा.
दीपक बनसोडे.
बर, काय भूमिका घेतली नेमकी?
आता ह्या सांगोल
कारण तुमच्या पत्नीही नगरसेविका होत्या मागच्या टर्मला.
हो होत्या की.
बर, कुणाकडून होत्या?
हो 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 त्या शेतकरी कामगार पक्षातून होत्या.
बरं, आता शेतकरी कामगार पक्ष भाजप सोबत गेलेला आहे, काय अडचण येते का इथं?
आता त्यांनी त्यांनी आघाडी केलेली आहे. आघाडी केल्यामुळे त्याच्यात या अडचणी काही नाहीत.
बर बर
कारण कसं आहे विकास, आता आम्ही ज्यावेळेस होतो शेतकरी कामगार पक्षामध्ये हे असे तिघही आघाडीच होती.
बर बर हां बर
त्यावेळेस आमदार साहेब होते, आबा होते, बापू होते, त्यांची आघाडी होती.
बर बर
आता तिथं आघाडीमध्ये वरच्या लेवलनं सगळी आता आघाडी वेगळी झालेली आहे.
बर बर
त्याच्यामध्ये विकासाचं काम करत असताना अनेक अडचणी येते त्या.
हां
कारण काय झालं, गेल्या वेळेस आम्ही होतो तर तोच भाग होता, जे आता जे दोन भाग पडले तो तो एक भाग होता.
बर हां
त्या एक भागामध्ये त्यांना ज्या गटर म्हणा, रस्ता म्हणा, लाईट म्हणा, ह्याला निधी कमी पडत होता.
बर बर
आताची परिस्थिती काय झाली की बाबा ही एक गट सांगोला शहर आघाडी झाल्यामुळं ह्या विकासाला गती येईल. कारण का आपल्याच समस्या असते त्या कोणाच्या झोपड.
बर पण विचारधारेचं काय, विकासाचं ठीक आहे.
आता विचारधाराचं झालं आहे कसं, ह्या विचारधारामध्ये कारण आपण आता आपण सत्य यांचं सगळं बघण्यापेक्षा आपण कुठेतरी एकत्र आलं तर आपल्याला सुरक्षितता मिळेल, मध्यम मार्ग.
बर बर अच्छा, म्हणजे मध्यम मार्ग म्हणून.
कारण आता त्यांचं बघण्यापेक्षा आपण तर कमीत कमी आपल्याला सुरक्षित राहावी, शहर शांतता राहावी, ह्याच्यासाठी त्यांना आम्ही ह्या विकास आघाडीला हे जॉईंट झालूया.
बर बर बर
आणि कारण त्यांचं बघण्यापेक्षा शहराचा आणि भीमनगर म्हणा काय वार्ड जोडलेली त्या वार्डाचा विकास झाला पाहिजे ह्याच्यासाठी.
बर बर काय मदत इथं मदत विकास कामं काय झाली का काय आपल्या दृष्टीनं?
आता ह्याच्यापूर्वी आम्ही असताना साहेब असताना थोडीशी काय लाईट म्हणा, गटारे म्हणा, रस्ते म्हणा, हे कामं झालेली आहेत.
हम्म. कामं झाली.
हे ही शाळा झालेली आहे, ही शाळा जी आपल्याच काळात झालेली आहे काय.
बर बर बर
पण मोठा निधी यायचा असेल तर त्याच्यासाठी कोणाला तर जॉईंट झालं तर तुम्हाला निधी देतील, कारण निधी तशी देऊ शकत नाहीत.
बर अच्छा हां अच्छा हां
कारण वर्षाला निधी एक वर्ष एक एक कोटीचा असायचा, पण ती मागासवर्गीयाची चांभार गल्ली आहे, ही भीमनगर आहे, साठेनगर आहे, ह्यांना आणि काय बाकीचे मागासवर्गीय जे आहेत त्याला निधी कमी पडतो.
बर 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 हां
मग परत काय होतं, आपल्याला नाही आला तर निधी दुसऱ्याला जातो.
बर
ही काम करण्यासाठी आपल्याला निधी पाहिजे, हे ह्याचं ही कारण आहे.
अच्छा बर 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 तुमचं नाव सांगा साहेब.
मी बापूसाहेब ठोकळे.
काय भूमिका काय घेत आहे? कारण सगळीकडे वारा आता शहर विकास आघाडीचंच आहे, जे शहर विकास आघाडीत समाविष्ट पक्ष आहे, तर या सगळ्या दृष्टीनं जो विचारधारेच्या सगळ्या दृष्टीनं जे काही चर्चा होतात बाहेरच्या ठिकाणी, तुमचं स्वतःच आकलन काय, भूमिका काय?
नाही, तसं आज देश पातळीवरती खरं तर आंबेडकरी जी विचारधारा आहे ती विचारधारा परिवर्तनवादी विचारधारा आणि गावकुसाच्या बाहेर राहणारा जो या ठिकाणी घटक आहे त्याला या ठिकाणी समाज जीवनामध्ये बाबासाहेबांनी संविधान रूपी असणाऱ्या संविधानानं त्याचा सन्मान केलेला आहे.
अलीकडे हां बर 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 बर
आणि मग बाबासाहेबाचं संविधान हे सर्वसमावेशक सर्व जाती धर्माचं कवच कुंडल आहे आणि हे कवच कुंडल या ठिकाणी खऱ्या अर्थानं ई व्ही एमच्या नाजायज अवलादीतून या ठिकाणी निवडून येऊन भाजपसारखा या ठिकाणी जो पक्ष आहे की जो आज खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या प्रादेशिक पक्षावरती अन्याय अत्याचार करून हे सगळे पक्ष आज मोडीत काढून या ठिकाणी हुकुमशाह करताना दिसत आहे.
हम्म
आणि ही जर हुकुमशाह जातीच्या आणि धर्माच्या नावावरचं जर राजकारण करून आज तुम्ही खऱ्या अर्थानं विकास म्हणताय, नेमका विकास करताय कोणाचा? इथं असणाऱ्या अदानी अंबानी सारख्या भांडवलदाराला मोठं करून आज खरं तर गाव कुसातला जो माणूस आहे, गरीब आहे, रुचलेला आहे, पिचलेला आहे, आज त्याला या ठिकाणी खरा विकास त्याचा होण्या अपेक्षित आहे.
बरं, शहर विकास आघाडी करेल का काय?
परंतु
तुमची भूमिका काय, म्हणजे काय भूमिका घेणार आहात?
श शहर विकास आघाडीमध्ये गेली आज पंचावन्न वर्ष झालं आमदार साहेबांनी इथं आज राज्यात देशामध्ये एवढी स्थित्यंतर घडली. आज प्रधानमंत्री व्ही पी सिंग साहेब आमदार साहेबांच्या प्रचारासाठी सांगोल्यामध्ये आले होते.
हम्म हो हो
कितीतरी मोठी आमदार साहेबांना या देशाच्या प्रधानमंत्री इंदिराजी गांधी असतील, राजीवजी गांधी असतील किंवा अन्य मुख्यमंत्री असतील, आबासाहेबांना एवढी आमिष दाखवली, परंतु आबासाहेब कुठल्याही आमिषाला आज तागामध्ये बळी पडले नाहीत.
हम्म
परंतु आज या ठिकाणी अजून shetkari_kamgar_pakshाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेबांना एक वर्ष पूर्ण होत आहे. या एक वर्षाच्या काळामध्ये अजून बऱ्याच या ठिकाणी विषयाला धरून shetkari_kamgar_paksh गेली पंचावन्न ते साठ वर्ष निर्विवादपणे इथं सत्ता भोगतोय आणि आज सत्ता भोगत असताना अशा येणाऱ्या कुठल्याही हुकुमशहाला आमदार साहेबांनी भीक घातली नाही. बाबासाहेबांनी सुद्धा अशा पद्धतीने या ठिकाणी काम करत असताना shetkari_kamgar_pakshाचा नगराध्यक्ष म्हणून खरं तर त्यांनी आज ही भूमिका स्पष्ट करायला पाहिजे होती आणि इथला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून खरं तर पुढे यायला पाहिजे होतं. भाजप सारख्याचा एक नगरसेवक होण्याची ताकद नसताना सुद्धा आज त्यांचा शहरातला नगर नगराध्यक्ष आणि जवळजवळ सहा नगरसेवक ते जे होत आहेत, एवढी मोठी ताकद त्यांना देण्याचं काम आज खऱ्या अर्थानं जर बाबासाहेब करत असतील तर भविष्य काळामध्ये shetkari_kamgar_paksh हा शेतकऱ्याचा, शेतमजुरांचा, दीनदलितांचा, भटक्या विमुक्तांचा आणि अन्य इथं असणाऱ्या बहुजनांचा हा पक्ष राहणार नाही. तरी या शहर विकास आघाडीने घेतलेली ही भूमिका आमच्यासारख्या या ठिकाणी कार्यकर्त्याला मान्य नाही.
मला पटली.
आम्हाला आम्ही त्याचा या ठिकाणी जाहीरपणे विरोध करतो.
ओके.
धन्यवाद.
हां, इथल्या स्थानिक पातळीवरचा जर विचार करायचा झाला तर विचारधारा जी आहे तर विचारधारेचं राजकारण कसं होतंय आणि कुठली विचारधारा स्वीकारून तुम्ही या सगळ्या भूमिका घेतात?
काय झालं, संपूर्ण देशाचा राज्याचा जर विचार केला तर आंबेडकरी चळवळीमध्ये अनेक संघटना आणि पक्ष आहेत, पण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रभावी विरोधी पक्ष राहिलेला नाही, प्रभावी दलित आंबेडकरी चळवळीचा नेता आज राहिलेला नाही, तसा समाज पोरका झालेला आहे.
हां. बर. बर. बर.
मग स्थानिक पातळीच्या अनुषंगाने विचार केला तर आपला के म्हणजे ज्या त्या भागामध्ये जिथं जिथं आपली ताकद आहे तो तो समाज ज्या त्या मार्गानं जिथं आपल्याला सुरक्षितता मिळेल, आपल्या हिताचा विचार कोण करेल, त्यामुळं ती विचारधारा पचवून तो आघाडीमध्ये सामील व्हायला अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे.
बर. बर. हम्म. म्हणजे विचारधारा तुमच्या इथे शाबूत राहील, हां, फक्त राजकीय तडजोड किंवा समाज मुद्द्यावर एकत्रित म्हणून.
शाबूत आहे, राजकीय तडजोड आहे. एकत्रित विकासासाठी कसा दलित वस दलित
अच्छा, बरं, कुठला विकास म्हणता नेमकं काय?
कसा दलित वस्तीमध्ये नुसतं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पाणी लाईट हा नाही तर आज भीमनगरपुरता विकास जर बघितलं तर आपल्या भीमनगरमध्ये हे गार्डन स्वतंत्र आहे, हा विकासाचा भाग आहे.
बरं. बरं. हां. बरं. हां. बर.
महा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे ते देश पातळीवर त्याची दखल घ्यावी अशा स्वरूपाचं स्मारक हे राज्य सरकारच्या निधीतून का घेतले गेलेलं आहे.
बर. बर. बर.
ते युतीचं सरकारनंच हे एवढं मोठं दोन कोटीचा निधी दिला गेलेला आहे.
बर. बर.
आपण भीमनगरसाठी आणि साठेनगर आणि पोलीस लाईनसाठी स्वतंत्र पाण्याची टाकी तिथं उभा केलेली आहे.
बर. बर.
एक लाख लिटरची पाणी म्हणजे इथल्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची कसल्याही प्रकारची अडचण नाही.
बर.
आणि जवळजवळ पं पंचवीसपेक्षा जास्त घरकुलं हे पूर्ण झालेले आहेत आणि साडेसहाशे घरकुलं ही आपल्या दलित वस्तीत मंजूर झालेले आहेत.
हं. बर, अच्छा, बर. बरं, याच्यामध्ये या सगळ्या विकासाच्या अगोदर जे झालेले काम आहे याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं काही योगदान राहिलं का किंवा कशी ताकद मिळाली इथं?
जा शेतकरी कामगार पक्षाचं मोठ्या प्रमाणात योगदान आहे ना. आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता शेतकरी कामगार पक्षाच्या सोबत गेल्यामुळं ह्या प्रमाणात आज सांगोला नगरपालिकेमध्ये कमीत कमी दोनशे सत्तर कर्मचाऱ्यामध्ये ऐंशी टक्के कर्मचारी वर्ग हा एकट्या भीमनगरचा आहे.
बरं. बर. कुणी काम केलं हे कुणी?
हे माननीय आमदार गणपतराव देशमुखांनी हे मोठ्या प्रमाणात काम केलं. त्यावेळेचं नेतृत्व बॅरिस्टर बाबूराव कोंडी बनसोडे ह्या ह्यांनी स्वतःचं म्हणजे उपनगराध्यक्ष असताना आमदार साहेबाला हाताशी धरून आणि त्यावेळी देवके वगैरे अशा अनेक लोकांनी सहकार्य करून हा चळवळीतले नेते एकत्रित येऊन हे मोठ्या प्रमाणात त्या रोजीरोटीचा प्रश्न सोडवलेला आहे.
बर. अच्छा, बर. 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 बरं, लोकांनी जर समजा लोक असाही विचार करत असतील की तुम्ही अशा युती आघाड्या म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर गेला हे ठीक आहे, परंतु विचारधारा टिकवण्यासाठी तुम्ही का भूमिका ठामपणे किंवा वेगळी भूमिका का घेतली नाही, असं जर कोणी विचारलं तर काय उत्तर द्याल तुम्ही?
कसं आहे साहेब, जोपर्यंत डोंगरावरून एखादा द दगड टाकला तर तो काही सेकंदात खाली येतो, पण डोंगरावर तोच दगड उचलण्यास म्हणल्यावर काही वर्ष लागतात.
हां. बरं. अच्छा, हां.
जर चळवळीच असंच आहे ना, जर सेंट्रलला जे आमचे नेतृत्व आहे बाबा आंबेडकरी चळवळीचे ज्यांनी जे त्या नावानं काम करतात त्यांनी ग्रासरूटवर ग्राउंड लेवलवर जर काय काम दिलं, त्यांनी ध्येय धोरण दिलं, त्यांनी कार्यक्रम दिला तर ती युनिट त्या पद्धतीनं काम करतं.
अच्छा. हां. हं. हं. हं.
आज तसं अस्तित्वात आपल्याला कुठं बघायला मिळतं का?
बर. अच्छा, बर बर.
त्याच्यामुळं वैफल्यग्रस्त अवस्था ही सगळ्याला आलेली आहे. म्हणून आम्ही शाहू फुले आंबेडकर विचारसरणीला मानणारा आज डॉक्टर बाबासाहेब बा देशमुख हे तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत, त्यांनी ही विचारधारा सोडली गेलेली नाही आणि त्यामुळे त्यामुळं आपण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना माननीय आम माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील आहेत, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीनं ते काय स्थानिक लेवलवर युती आहे, ही काय राष्ट्रीय लेवलवरची की त्यांचं धोरण इथं राबवणार नाही.
हां. हं. हं. अच्छा, हां. हं. हं. हं, हं. हं. अच्छा. अच्छा.
नगरपालिकेपुरती नगरपालिकेच्या कक्षेत येणाऱ्या नागरिकांचं संरक्षण व्हावं, त्यांच्या मालमत्ता वाचाव्या, त्यांच्या त्यांना सुविधा मिळाव्या आणि उद्या भरती झालीच तर हे कंत्राट पद्धतीने काम करणारे हे दलित वर्गातील मोठा वर्ग आहे, कर कर्मचारी आहेत, त्यांच्यामध्ये जर त्यांनी जर या भरतीमध्ये त्यांना जर सामावून घेतलं तर त्यांच्या घराचा दिवा लागणार आहे आणि आंबेडकर चळवळीचं काम हे अविरतपणेच राहणार आहे आणि ते आम्ही ती विचारधारा कशी सोडणार आहे.
हं. बर. हं. बर. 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 बर.
आणि जर आम्हाला तसं काय वाटलंच की आंबेडकरी चळवळीत धोका निर्माण होते त्या क्षणी आम्ही आमच्या घरात यायला तयार आहे, अशा पद्धतीची आमची भूमिका आहे.
बर. अच्छा.
नाही.
ओके.
तर मंडळी, सांगोला शहर विकास आघाडीच्या अनुषंगानं हे जे सगळं काही राजकारण सुरू आहे, तर सांगोला शहर विकास आघाडीच्या माध्यमातून जे काही भारतीय जनता पक्ष असेल, shetkari_kamgar_paksh किंवा दीपक आबा गट असेल, तर यांनी ज्या काही भूमिका मांडली आहेत, एकत्र येऊन त्यांनी निवडणुकीला सामोरं जात आहेत, तर याच्याकडं नेमका लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. तर या अनुषंगानं आपण या प्रतिक्रिया घेतल्या. मंडळी, या सर्व प्रतिक्रियातून आपल्याला एक ध्यानात येईल की विकासाच्या मुद्द्यावर या सांगोला शहर विकास आघाडीच्या सोबत आम्ही जात आहोत. विकासाच्या मुद्द्यापेक्षा जर वेगळी काही गोष्टी घडू लागल्या, जर ही भरकटू लागली होती, तर आम्ही कधीही बाहेर पडू, असा त्यांचा या बघ एकूण चर्चेतला रोख आहे. मंडळी, पुढच्या एक दोन दिवसात इतर सर्व जे समाज घटक आहेत तर त्यांना नेमकं काय वाटतंय, ते कुणाच्या सोबत आहेत, तर या गोष्टी आपण जाणून घेऊया. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.